तर किसना देखा किती मस्त सजलंय. नाव काय याचा? <laughs> मस्त. चालेल, नाव नाही आम्हाला माहिती. नमस्कार मित्रांनो, कैसा हो सगळं? स्वागत आहे तुमचा सगळ्यांचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. तर गोविंदा निघालय, खालूबाजा वाजतंय. इकडे आमच्या कोलीवाड्यांच्या हनुमानच्या देवलाशी हांडी सजवलेली आहे मस्तपैकी. ती आता वाजत गाजत आमच्या होल्याच्या पटांगणावर येईल आणि ह्यो खांबू लावलेला आहे, त्यावरती हांडी चढवतील. तर ती हांडी आहे ना, दोन समाजाची मिळून असतं आणि ती हांडी बांधायचो मान आहे ना, एक एक समाजाला प्रत्येक वर्षी असतं. म्हणजे गेल्या वर्षी आता कुणबी समाजाचं झालो, आता आमच्या कोली समाज ती हांडी वाजत गाजत इकडशी आणते. ते देखा. तर या देखा पूर्ण आपल्या गावचा माहोल, या होल्याचा पटांगण, ज्याची वलाक तुम्हाला आधीच दिलेली आहे. आणि सगळी आपली कोलीवारांची लोका नवीन नवीन ग्रुप आहात, त्यांची वेगवेगळी प्रत्येकाची टी शर्टा घालून आयलात. आणि हांडी होल्यावरचे सध्या खांबावरूनच बांधलेले हांडी आहात. ही आपल्या कुणबी समाजांच्या हात यो. आणि ही पूर्ण दोन्ही समाजाची मिळून, जा मी तुम्हाला कालच्या व्हिडिओत दाखवलाच काय, थोडीफार माहिती दिली त्यावेळी खांबाबद्दल. आता हांडी चढवतील, थोडासा आता स्वागत समारोह चालू आहे. नंतर मग गोविंदा सुरू होईल आणि नाचत नाच पहिले ही हांडी फोडणार आणि मग ही हांडी फोडून झाली की आमचं दोन समाज आहात तेथना आमचं कोलीवारो कोलीवाडत जाणार आणि मग कुणबी समाज आहे तो इकडशी मस्त नाचत नाचत इकडे जाणार. थोडंसं कुणबी समाज पण तुम्हाला आता देखायला भेटेल. इकडं हांडे बांधलेले असतील. शक्यतो या समाजांची लोका 10% फक्त गावात आहेत, बाकी 90% मुंबई असतात. त्यामुळे आता पण एक हांडी असायची, ती काय आता हाय नाही, मी देखावला आलो नाही. ती पण म्हणजे देखा अजून पब्लिक कमी झाली वाटतं गेल्या वर्षापेक्षा पण. तर मोप कमी माणसं येतात, त्यामुळे थोडीफार माणसं असतात ती आमच्या कोली लोकांच्या येथच मिक्स होऊन आता नाचतील आणि मग ती दोन्ही समाज मिळून मस्त आता मजा करतील. ते देखा बारके बारके पोरी मस्त सजून धजून हे एक कलर वगैरे घालून आयल्यात आणि तिकडं महिला मंडळ उभी आहे. ही हांडी फोडताना प्रत्येकाला गावांच्या पब्लिकाला देखावचं असतं. ते तिथे काही कुणबी समाजाची लोक आहेत आपली लाल टी शर्टा घालून. आणि आता तथा अध्यक्ष पण आहात आणि आमच्या समाजांची बरीचशी लोक आहेत, ती आता हांडी वरती चढवावची तयारी चालू आहे. आणि इकडं कुणबी समाजात असलेली लोक आहेत ना, मजा घेत असतात या हांडीची. ते देखा.
गोपाला गोपाल कृष्ण एकदा मी विनंती, एक दोन शब्द बोलू इच्छितो. या ठिकाणी दोन्ही समाजाने वेळात वेळ काढून या दोन्ही सत्कारांसाठी उपस्थिती दाखवली, त्याबद्दल या ठिकाणी दोन्ही समाजाचे मी आभार.
तर मित्रांनो, आता जो सत्कार देखलो तो, आणि आता आरती चालू होते देवलात, अशी आरती घेतली जाते. सत्कार झाल्यावर आरती स्टार्ट झाले, मग गोविंदा निघेल. तर सत्कार झालो मित्रांनो, तो आमच्या कुणबी समाजांचा उपाध्यक्ष काही आहे ना, आमच्या कोली समाजाला किंवा सागाचा जो खांबो उभो दिसतंय तुम्हाला, तो दिलो, त्यामुळे त्यांचा सत्कार. आणि आमच्या सरपंचाई आमच्या गावाचा नाव दिल्लीपर्यंत पोचवला. दिल्लीला एक कार्यक्रम झालो, तत्पर्यंत गेलेलं ते. आमच्या गावाला आदर्श पुरस्कार आणि तशीच काय प्रगती झाली त्याबद्दल पुरस्कार भेटलेलं, तर गेलेलं, त्यामुळे त्यांचा एक पुरस्कार झाला. तर आता ते का बहुतेक 1.5-2 तास गोविंदा नाचली आणि आमचं कोली समाजांची लोका खलती गेल्यात आणि आता कुणबी समाजांची लोका किंवा आता हांडी आत त्यांच्यावर सगळे बांधलेले. इकडे पण आहे एक, तिथं ते एक आहे, ते आता फोडतीन आणि आम्ही तिकडे आता चाललो. तर पहिले आहे ना सगळी लोक आम्ही एकत्र गोविंदा केला होतो, पण आता वेगवेगळी खेळताव, कारण पूर्ण दिवस जातं ना. या लोकांचं काही बारकुसो गाव आहे, तर आमच्यासोबत यांचं पण पूर्ण दिवस जातं, त्यामुळे काय मीटिंग वगैरे वगैरे झायला आणि आता वेगवेगळे गोविंदा होतात. तर असो, आता आपण जाऊया खालती.
तर मित्रांनो, हैशी फुल धमाल असतं आमच्या गावात. आता तिकडे ते लोक हांडी फोडतील आणि आता मला कोलीवाड्यात जावं लागेल. आमच्या कोलीवाड्यात भरपूर हांडी असतात. येते का देवलाशी आमचो खालूबाजा वाजतंय. भरपूर हांडी असतात, म्हणजे 30-35 हांडी असतात. तेवढे हांडे फोडावला पूर्ण दिवस जातं. त्यामुळे ही लोक आपले 4-5 हांडी आहेत ते पटकन फोडतात आणि त्यांचा लवकर उरकतं. आपलं कोलीवाड्यात पूर्ण दिवस जातं, पूर्ण दिवस लोक नाचत असतात. मित्रांनो, आताच यो सगळे हांडे फुटलेले आहेत, ती फक्त बाकी ठेवलंय, ती लास्टला फोडतील ना बाकी ठेवलेली. हां, यो हांडे फुटलेले आहेत आणि इकडशी आता गोविंदा आपल्या कोलीवाड्यात गेलाय आणि मामा आता थोडीशी माहिती सांगतील, कारण मला माहिती नाही यो कंच्या मंडळाचो हांडे हात त्यो. तर आता सांगा.
ही मारुती मंदिराची कोळी समाजाची हांडी.
ई हा.
एक नंबर. 2 नंबर मधली मंडी गावदेवी भजन मंडळी.
हा.
आणि 3 नंबर खालू.
खालवांचे.
हा.
अच्छा, तर इशे 3 हात आणि यो
4 नंबर ती याची मुर्तुंगी.
मृतुंग्यांची.
हा.
आणि ही लास्टला आहे ती?
लास्टला आहे ती ढाकली मंडळी.
ती लास्टला का ठेवली?
श्री हनुमान मंडळी, ती जाताना विसर्जनाची ती हांडी असते धाकल्या श्री हनुमान मंडळाची.
अच्छा अच्छा, तर धन्यवाद थोडीफार माहिती.
हा, विसर्जनासाठी ती लास्टची हनुमान मंडळाची बारी असते, ती फोडायची हांडी.
ते का आमच्या गावचं सूचना फलक कोलीवारांचो. तर श्री गोपाल कला निमित्ताने आता सत्कार देखा जायलो आपल्या सरपंचांचो जगन्नाथ तांडेल यांचो आणि उपाध्यक्ष आपल्या कुणबी समाजाचा श्री लक्ष्मण चिंचुलकर यांचो. तर तो का जायलो तो मंगाशी सांगलात तुम्हाला. ते सनईवाले चंद्रकांत तांडेल, खूप वर्ष सनई बंद होती यांची, काही आजारामुळे, तर बऱ्याच वर्षांनी वाजवतात. किती वर्ष तरी पण वाजवली नाही?
कमी आता मी 5 वर्ष वाजवली.
5 म्हणजे गॅप किती येईल? वाजवली नाही?
आता 6 वर्ष.
6 वर्ष वाजवलीच नाही. 6 वर्षांनी आता सनई हातात घेतले.
आता तुम्ही वाजवून दाखवा आम्हाला.
मग आता मग आता कोणतं तरी
एक गाणं वाजवून.
फायनली शेवटची हंडी पण फुटलेली आहे. हा. आणि जबरदस्त ऐसा आपल्या खालू बाजन पण वाजवलंय, मी पण अजून ताशो घातलंय. आणि आपलं भगवान भगवान हो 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 आपल्या यंग पोरांमधून एक आदर्श भगवान सनईवाला आणि सनईचं काम सांभाळलंय आज दिवसभर. तर आता यो देखा पालनो देवलांचो, आमच्या मारुतीच्या देवलांचो पालनो आणलंय आता वट्यावर सोडून आपल्या पांडू मामाने. हे आपलं पांडू पाटील, तर यांच्या घराण्याच्या हातात सगळा असावचा पाटलांच्या, पण ताई आता सोरला. आता अध्यक्ष वर्षाने आमचं बदलत असतात, तर हे या वर्षीचं अध्यक्ष आहेत. हे पालनो कोण आता नेल आपलो? पालनो कोण नेल यो आता आपलो? अच्छा, तेच नेणार आहात ते, त्यांचं मान आहे. आणि गावदेवीचा देऊल आहे, त्यांचं आपलं आत्ताचा अध्यक्ष घेतील. हा पान, तर पानं आणलेली असतात इथे का हातात ना पानं आहात, तुम्हाला दाखवू नाही शकत, त्याची मूठ मारून हणावचं असतं. तर त्या हणावचं कारण तुम्हाला तिकडे पानं सोडताना सांगेल. गावदेवीच्या देवलांचं पण पालनं सोडलेलं आहे आणि हे सगळं कार्य करतं आमच्या गावांचं धावपळीत आहात आजच्या. आणि आमच्या राजू आजीच्या अंगात देव देव आलेला आहे. तर सगळी जण हातात ऐशी मोठ्यात पाना घेऊन आल्यात, तर ती पाना आता पालनत ठेवणार आणि तो पालनो धावात पलात आणि वाजत गाजत त्यांच्या पाठी लोक पण धावत जातील. आमच्या गावांचा दोनोबाचा देऊल आणि अयंशी आता धावत धावत जातील एका समोरशी. या देऊल जाम जुना आहे, कवा तरी इतिहास सांगेन या देऊलाचा तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ. आता धावत पलात पाना नेतीनी. का मित्रांनो, तर ता देखा पाना कशी धावत धावत गेली सगळं ना पुरं सगळ्यांच्या पुरं. तर अध्यक्ष आहात आमचं, त्यांच्या हातात पाना आहात, ते धावत धावत गेल्यात, त्यांच्या पाठीशी बरीच लोक गेलेत. तर ते दमलं ना की त्या लगेच दुसऱ्याच्या हातात देवाचा आणि त्याने पुरं धावत धावत नेवायचा. ऐसा दमलं का बदलात रेवायचा, कारण हातात त्या ठेवून जास्त धावायला नाही ना भेटतं. ती पाना धावत पलात नेवायचा कारण म्हणजे तर ओवाल तर म्हणजे वरतात ते का अंगावरशी, तसं वरलेलं असतं पूर्ण घराच्या चारी बाजूनी, तर देवलांच्या चारी बाजूनी ते सगळी इरापिरा असतं. तर ती इरापिरा धावात नेवायचं कारण म्हणजे तुम्हाला माहिती आहे, वाईट गोष्टी लगेच धरतात आपल्याला, चांगल्या गोष्टी घेवायला जरासा टाईम लागतं. तर त्या वाईट गोष्टी ना लवकरात लवकर जवळ आपल्या गावाच्या दूर नेऊन टाकू तेवढा चांगलं असतं, असं बोलतात. जुनी परंपरा आमची चालून आली आहे, तर माझ्या माहितीनुसार मी सांगला. आणि या व्हिडिओत आता आवराच, भेटू लवकरच नेक्स्ट व्हिडिओत. शक्य जाईल तेवढी माहिती मी तुम्हाला दिली आहे. ते व्हिडिओ कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा, आवडली असली लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असू तर सबस्क्राईब करा. Tata, bye bye.